जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. होळी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. होळी म्हटली की आपल्याला आठवतं ते म्हणजे कृष्ण, राधा आणि गवळणी. चला तर मग या होळीनिमित्त आपण पण एक गवळण गीताचा आनंद घेऊया, जे श्रीमती माई खरे यांनी लिहिले व स्वरबद्ध केले आहे. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
सर सर कान्हा जरा, कान्हा सर सर कान्हा जरा, कान्हा धरू नको माझ्या पदराला, कान्हा धरू नको माझ्या पदराला. सर सर कान्हा जरा, कान्हा सर सर कान्हा जरा, कान्हा धरू नको माझ्या पदराला, कान्हा धरू नको माझ्या पदराला. सर सर कान्हा जरा. साधी भोळी मी तर गवळण, दह्या दुधाचा धंदा उरकून. साधी भोळी मी तर गवळण, दह्या दुधाचा धंदा उरकून जाईन म्हणते घरा कान्हा, जाईन म्हणते घरा कान्हा. सर सर कान्हा जरा, कान्हा सर सर कान्हा जरा. तू तर दिसतो श्याम सावळा, तरी का लागे ओढ जीवाला. तू तर दिसतो श्याम सावळा, तरी का लागे ओढ जीवाला. सांग मला श्रीधरा कान्हा सांग मला श्रीधरा कान्हा. सर सर कान्हा जरा, कान्हा सर सर कान्हा जरा. नको वाजवू वनात पावा, वेड लागते माझ्या जीवा. नको वाजवू वनात पावा, वेड लागते माझ्या जीवा. ऐकून मंजुळ स्वरा कान्हा, ऐकून मंजुळ स्वरा कान्हा. सर सर कान्हा जरा, कान्हा सर सर कान्हा जरा. तुझ्यामुळे रे भान हरपते मी तू पण मग सारे सरते. तुझ्यामुळे रे भान हरपते मी तू पण मग सारे सरते. मुकते मग संसारा कान्हा, मुकते मग संसारा कान्हा. सर सर कान्हा जरा, कान्हा सर सर कान्हा जरा. करी कृपा रे हीच श्रीपती, अडवू नको रे वाटेवरती. करी कृपा रे हीच श्रीपती, अडवू नको रे वाटेवरती. गोरस देईन सारा कान्हा, गोरस देईन सारा कान्हा. सर सर कान्हा जरा, कान्हा सर सर कान्हा जरा. कान्हा धरू नको माझ्या पदराला, कान्हा धरू नको माझ्या पदराला. सर सर कान्हा जरा, कान्हा सर सर कान्हा जरा, कान्हा जरा, कान्हा जरा.